भाजप नेत्या pankaja munde यांचं बीडमध्ये भव्य स्वागत केलं जात आहे. पाटोद्यामध्ये pankaja munde यांचं हे भव्य असं स्वागत केलं जात आहे. अखंड हरिनाम सप्ताहास pankaja munde यांनी भेट दिलेली आहे आणि यावेळी pankaja munde यांचं जोरदार स्वागत सध्या बीडमध्ये केलं जात आहे. pankaja munde विधानसभा मतदार संघाचाही सध्या आढावा घेत आहेत. हे दृश्य आपण पाहू शकता, भाजप नेत्या pankaja munde यांचं बीडच्या पाटोद्यामध्ये भव्य असं स्वागत केलं जात आहे. pankaja munde यांच्यावरती पुष्पवृष्टी देखील करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे. उदय, भाजप नेत्या pankaja munde यांचं बीडच्या पाटोद्यामध्ये भव्य स्वागत केलं जात आहे. pankaja munde यांनी शक्ती प्रदर्शन देखील या ठिकाणी केलेलं आहे.
नक्कीच भाजप नेत्या pankaja munde या आज beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. प्रारंभी पाटोदा येथे, पाटोद्याजवळ एक महासांगवी येथे संस्थान आहे, त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. संत मीराबाई आईसाहेब यांच्या या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला असून या ठिकाणी pankaja munde यांचं अतिशय भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आलं आहे. त्यानंतर आता pankaja munde तेथून आष्टी येथे तालुकास्तरीय विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक आहे, त्या ठिकाणी देखील उपस्थित राहणार असून सायंकाळी 5 वाजता बीडमध्ये विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा बैठक घेण्यात येणार आहे. त्या ठिकाणी देखील उपस्थित राहून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. एकंदरीतच आगामी निवडणुकीच्या तयारीलाच pankaja munde तसेच प्रीतम मुंडे या लागल्याचे या माध्यमातून दिसत आहे. प्रथमेश.
नक्कीच उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. pankaja munde यांचं बीडच्या पाटोद्यामध्ये जोरदार स्वागत केलं जात आहे. हरिनाम सप्ताहासाठी pankaja munde गेलेल्या होत्या आणि या ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी pankaja munde यांचं जोरदार स्वागत केलेलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये pankaja munde सध्या आढावा घेत आहेत. हे शक्ती प्रदर्शन देखील त्यांचं म्हणावं लागेल. pankaja munde यांचं बीडमध्ये सध्या जोरदार स्वागत केलं जात आहे. पाटोद्यामध्ये pankaja munde यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं जोरदार स्वागत केलं जात आहे.